नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय बारीक मेथीची भाजी. ही भाजी खूप पौष्टिक असते, सर्वांनी खाल्ली पाहिजे. ह्या पद्धतीने बनवली तर लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. सुरुवातीला ही भाजी साफ कशी करायची ते बघूया. तर हे बघा, अशी दिसते ही भाजी. काही ठिकाणी ह्याला समुद्र methi किंवा वाळूतील methi असं देखील म्हणतात. छोट्या छोट्या जुड्या असतात. Methichi जुडी सोडून ह्या पद्धतीने इथे कापून घ्यायचं, म्हणजे मेथीच्या मुळाकडचा भाग संपूर्णपणे काढून टाकायचा. निवडायला तसं त्यात काही नसतंच, फक्त मुळाकडचं काढून बाकी सगळं भाजीसाठी घेऊ शकता. methi कट केल्यानंतर अशी भरपूर पाण्यात घालून ठेवायची. जुडीची गाठ सोडायच्या आधीच असं कापलं तर ते विस्कटत नाही, साफ करायला सोपं पडतं. नंतर मग हे सोडून घ्यायचं, असं बघायचं आतमध्ये काय खराब वगैरे असेल तर ते काढून टाकायचं. सर्व Methichi मुळं काढून झाली. ह्यात मी आणखी पाणी घातलं. ही भाजी धुवायला पाणी भरपूर लागतं. ह्यात माती किंवा बारीक वाळू असते, त्यामुळे भरपूर पाण्यात अशी खळखळून धुवायची. त्यानंतर अलगदपणे वरचेवर ह्या पद्धतीने methi काढून घ्यायची. माती वगैरे असेल तर ते असं तळाशी बसतं. आधीचं पाणी बदलून आता दुसरं स्वच्छ पाणी घेतलं. पुन्हा तीच प्रोसेस, खळखळून धुवायचं आणि अलगदपणे वरचेवर काढून घ्यायची. दुसऱ्या पाण्यात बघा आता कमी कचरा दिसतो. आणखी तिसऱ्या पाण्यात ही भाजी धुवून घेते. असं 3-4 पाण्यात खळखळून धुतली की भाजी स्वच्छ होते. ही भाजी चाळणीवर काढून निथळायला ठेवते. आता ह्यात माती वगैरे काही नाही, methi पूर्णपणे स्वच्छ झाली. 4-5 मिनटं भाजी निथळली की चिरून घेते. ही भाजी खूप कोवळी असते, त्यामुळे एकदम बारीक चिरायची गरज नाही, जरा मोठी मोठी चिरते ह्या पद्धतीने. आता फोडणीची तयारी. त्यासाठी भांड्यात 2 मोठे चमचे तेल घातले. तेल थोडंसं गरम झाल्यावर ह्यात घालूया 4-5 पाकळ्या बारीक चिरलेला लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या. हिरवी मिरची मी उभी चिरून घातली आहे, तुम्हाला हवं तर बारीक तुकडे करू शकता. लसूण मिनिटभर परतला की मग कांदा घालायचा. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घातला. मध्यम आचेवर कांदा थोडासा परतला. आता बारीक चिरलेला एक टोमॅटो घालून परतून घेते. गॅस कमी करून हे झाकण देऊन शिजवायचं. मिनिटभरातच कांदा टोमॅटो असा जरा मऊ झाला की मग ह्यात घालूया पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा घरगुती मसाला. थोडंसं परतून घेते.
त्यानंतर साफ केलेली बारीक मेथी. ह्या भाजीला भरपूर पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीलाच मीठ न घालता भाजी थोडीशी परतल्यानंतर मग घालूया. मध्यम आचेवर 2 मिनिटं भाजी परतून घेतली. त्यानंतर गॅस कमी करून झाकण देऊन शिजवते. 2-3 मिनिटात बघा भाजीला पाणी सुटलंय. गॅस पुन्हा मध्यम करून भाजी परतून घेतली. आता यात घालूया चवीनुसार मीठ. आणि तिखट मला जरा कमी वाटलं म्हणून अजून अर्धा चमचा घरगुती मसाला घातला, म्हणजे मी एकूण 1 चमचा मसाला घातला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मीठ घातल्यानंतर भाजीला जास्त पाणी सुटलं तर आता परतत असताना गॅस वाढवला तरी चालेल. झाकण देऊन आणखी 2 मिनिटं शिजवून घेते. एकूण 7 ते 8 मिनिटात भाजी व्यवस्थित शिजते. ह्याला सुटलेलं पाणी आटलं, भाजी जरा कोरडी झाली की गॅस बंद करायचा. महत्त्वाचं म्हणजे ही भाजी ताजी ताजी असतानाच बनवायची, कारण ही भाजी फ्रीजमध्ये सुद्धा जास्त दिवस टिकत नाही. ताजी ताजी बनवून खाल्ली की चवीला भारी लागते. ह्या पद्धतीने बनवलेली बारीक मेथीची भाजी खायला एकदम चमचमीत लागते. गरमागरम भाजी चपातीसोबत तर एक नंबर लागते. नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.